चाललेल्या आहेत. आतापर्यंत आम्ही मागे श्रद्धा वालकर विषयी आंदोलन केलं, मग रुपाली चंदनशिवे झाली. म्हणजे ह्या मुलींची यादी जी आहे ना, तर ती न संपणारी यादी दिसतीये. आतापर्यंत आपल्या लाखो माता भगिनी या लव्ह जिहादला बळी पडलेल्या आहेत आणि त्यांचं जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. मग किती दिवस हा अन्याय सहन करायचा आणि किती वेळा शासनाला विनंती करायची? त्याच्यामुळे शासनाने या सगळ्या बांधवांच्या भावनांचा मान राखून तात्काळ कठोर कारवाई केली पाहिजे, कठोर कायदा केला पाहिजे. कारण जर मध्य प्रदेशमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये जर तत्काळ कारवाई केली जात असेल तर महाराष्ट्रामध्ये याच्यावर का कडक कारवाई केली जात नाही, असा माझा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे याच्यावर गांभीर्यानं विचार करायला पाहिजे आणि आपल्या मुलींना आपण वाचवणं महत्त्वाचं आहे. याच्यावर दोन उपाय म्हणजे एक तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या मुलींना धर्मशिक्षण देणं गरजेचं आहे, कारण धर्मशिक्षण कुठून मिळणार? आज शाळा कॉलेजमध्ये कुठेच धर्माचं शिक्षण दिलं जात नाहीये आणि त्याच्यामुळे आपल्याकडे जी हिंदू धर्माभिमानी पिढी निर्माण व्हायला पाहिजे तर तिथेच चाप बसलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या सर्व मुलांना लहानपणापासून शाळा कॉलेजमधूनच धर्मशिक्षण जर मिळालं तर एक कट्टर हिंदू धर्माभिमानी पिढी निर्माण होऊ शकते. हा एक उपाय आहे. पण तरी सुद्धा या जिहाद्यांना रोखण्यासाठी कठोर कारवाई करण्यासाठी कडक कायदे केले पाहिजेत, कारण यांना चांगली भाषा.